आणि आता Harbour मार्गावरून प्रवास करणाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे, कारण Harbour मार्गावर 14 तासांचा ब्लॉक घेतला जाणार आहे. कुर्ला ते टिळक नगर स्थानकांदरम्यान नवीन डायव्हर्जन मार्गिकेच्या कामासाठी शनिवारी रात्रीपासून रविवारी दुपारपर्यंत हा ब्लॉक असेल. या ब्लॉकमुळे Harbour मार्गावरील वडाळा रोड ते मानखुर्द दरम्यानची लोकल सेवा बंद राहणार आहे. शनिवारी रात्री 11 ते रविवारी दुपारी 1:30 पर्यंत हा ब्लॉक असेल. हा मार्गावरील वडाळा रोड आणि मानखुर्द स्थानकादरम्यान अप आणि डाऊन मार्गावर हा ब्लॉक असणार आहे. त्यामुळे लोकल सेवेवर मोठा परिणाम होणार असून प्रवाशांचे हाल होणार आहेत. या Megablockच्या कालावधीमध्ये वडाळा रोड ते मानखुर्द दरम्यान लोकल उपलब्ध होणार नाहीत. मात्र ब्लॉक दरम्यान पनवेल मानखुर्द पनवेल दरम्यान विशेष लोकल चालवण्यात येतील.
Zee 24 Taas.